नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर इथं आपण बघू शकता तुम्ही की आपण या झेंडूच्या प्लॉटवर आलेलो आहे. आता पावसाने पण उघड दिलेली आहे आपल्याला, सतत पाऊस चालू होता, त्याच्यामुळं बऱ्याचशा प्रॅक्टिसेस करायला अडचण आली. तर त्याच्या आधी थोडासा प्रॉब्लेम आला होता या प्लॉटला की फ्लावरिंग निघत नव्हती. साधारणतः आता हा 40 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तर फ्लॉवरिंगला प्रॉब्लेम आला होता. आपल्याला शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये मेसेज केला होता आपल्याला की आमच्या प्लॉटला प्रॉब्लेम आलाय या म्हणून. तर आपण आल्यानंतर याच्या गोष्टी पाहिल्या, तर आपण याच्यानंतर तुम्ही बघू शकता की सगळ्या प्लॉटला तुम्हाला कळी दिसेल आलेली. तर याच्या साधारणतः साध्या गोष्टी होत्या की आपण त्याला मायक्रोन्युट्रिएंटचा बॅलन्स केला आणि दुसरा NPK ची जोड ठेवली, त्याला बॅलन्समध्ये ठेवलं. तिसरं असं की पावसामुळे न्यूट्रिएंट अपटेक करायला प्रॉब्लेम येत होता, तर त्यावेळेस आपण काय केलं की स्वरूपचं जे विरा HD आहे, जे की ह्युमिक त्याच्यात अतिशय उत्तम प्रमाणे सीवीड आहे आणि बाकीचे पण काही गोष्टी आहेत त्याच्या युनिक, तर त्या दिल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याची ग्रीनरी वगैरे भरपूर वाढली. दुसरं असं फ्लॉवरिंगसाठी आपण काय केलंय की त्यांचं फेमिग्रो आणि त्याच्याबरोबर आपण 6BA असं दोन्हीचं कॉम्बिनेशन मध्ये स्प्रे साठी दिला होता. जे काही आपण स्प्रे घेतला त्याच्यात आपण त्यांना ते गोष्टी घ्यायला लावल्या होत्या. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता रिझल्ट की सगळ्या प्लॉटला फ्लॉवरिंग निघलेलं आहे. तर असं एक पण झाड नाही की त्याला निघलेलं नाही आणि अतिशय उत्तम असं त्याचा रिझल्ट आलेला आहे. शेतकऱ्यांनी पण त्याच्याबद्दल माहिती दिली. तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुमचे जर प्लॉटला जर कळी निघत नसेल किंवा कमी निघत असेल तर स्वस्तात असं तुम्ही ह्या दोन गोष्टी करू शकता, जेणेकरून जो आपला टायमिंग आहे, जो आपला पुढे दसरा आहे, दिवाळी आहे, ज्या तुम्ही यांनी टार्गेटने पीक केलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला ते पीक झेंडूचे फुलं निघणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करा, वेळेत ह्या गोष्टी सोडा, एक वेळा सोडा, दोनदा सोडा. 6BA तुम्ही काही आपले जे रेग्युलेटर आहे ते सोडा तुम्ही, जेणेकरून फ्लॉवरिंग जास्त लागेल. स्वरूपचा तुम्ही फेमिग्रो वापरा, 100% ते फ्लॉवरिंगला काम करते. तर अशा गोष्टी करा आणि मायक्रोन्युट्रिएंटचा भरपूर असा रोल आहे. दुसरं असं की पाऊस उघडलेला आहे आता, सतत पावसामुळे मुळी ऍक्टिव्हेट नाही, तर तुम्ही मॅट्रिक्स वगैरे किंवा COC पाण्यातून सोडा आणि त्याच्याबरोबर ह्युमिक सोडा, जेणेकरून लेट ब्लाईट डावणी पण येणार नाही किंवा मुळीचे आजार कोणतेही होणार नाही. आणि दुसरं ह्युमिकमुळे मुळी ऍक्टिव्हेट होईल. वीरा HD ला प्रेफरन्स देऊ, कारण त्याचे रिपोर्ट मी स्वतः पाहिलेले, अतिशय सुंदर असे रिपोर्ट आहे. स्वरूपचं ते चांगलं प्रोडक्ट आहे. दुसरं तुम्ही झाईम पण देऊ शकता, त्याचे पण चांगले रिपोर्ट आहे. नसेल तर साधं रेग्युलर कोणत्याही कंपनीचं ह्युमिक आणा आणि ते सोडून द्या. पण HD सोडल्यानंतर त्याच्यात आणखी पर काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे 100% चांगला रिझल्ट येईल. किंवा तुम्ही जेल स्वरूपातलं ह्युमिक पण देऊ शकता. धन्यवाद.